लवकर चला, व्हिडिओ स्टार्ट. वन. चल उतर. मंथन, तुझं कुठलं आहे स्कूलचं? चल आतमध्ये चल, दुकानाच्या आत चल. हे घे, नाही, दुकानाच्या आत चल. हे बघ तुझं युनिफॉर्म. चैन कशाला लावतोयस आता?
अरे पण हे हलतं, हे सगळं.
टाईट आहे ना? टाईट होते ना?
नाही, बरोबर.
चल, घेतला पार्सल? घरी जाऊन खा, चल. चल घरी चल. चल उठ, उठ लवकर, चल उठ, चल pizza खा, pizza खा, चल. इथे खाली बसून खा. पार्सल घेतलं ना, खाली बसून खा.
pizza.
व्यवस्थित. असं खोल ना.
टेप आहे, टेप, टेप.
टेप आहे, काढ इथे टेप.
थांब.
अरे तो तिरपा होईल म्हणतात pizza. ठेव इथे बाहेर ठेव.
एवढं मोठं
बाहेर ठेव. 120मध्ये अजून काय मिळणार तुला? सॉस टाकून खा त्याच्यामध्ये, सॉस टाक आणि खा.
चिली फ्लेक्स पण आहे.
चिली फ्लेक्स आहे ना?
That's very tasty आहे.
कसं लागतंय?
खूप मस्त.